महात्मा फुले हे पुरोगामी विचारामधलं अत्यंत महत्त्वाचं नाव देशामध्ये आहे देशामध्ये बहुजन समाजाचा विचार करून ज्यांनी आपली कृती केली आहे आणि विचार मांडले प्रत्यक्ष ग्रंथरूपाने मांडले त्यामध्ये महात्मा फुले यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे पुढील कालखंडसुद्धा आपण पाहतो आहोत तर जो लोकशाही आपली आहे आपली राज्यघटना आहे ही कशी असावी तिचे सूत्र काय तिचे मूलभूत तत्व काय असा जर विचार केला तर ही राज्यघटनासुद्धा महात्मा फुले त्याचप्रमाणे शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपले सर्व संत समाजसुधारक यांनी जे विचार सांगितले त्याचा अर्थ आहे असं म्हटलं तर भावग ठरत नाही आणि म्हणून देश जर सामर्थ्यवान बनवायचा असेल एकत्र पत्तीनं पुढं जायचं असेल भेदभाव टाळायचा असेल जातीधर्माचे वाद कमी करायची असेल तर महात्मा फुले यांचा विचार हा मानवतावादी विचार होता तोच आपल्याला पुढे नेऊ शकतो आणि म्हणून त्यांच्या त्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना अभिवादन करतो आहोत